फायनलचा निकाल आजच्या मैदानातील नऊ नंबरचा मानकरी, ज्या सेमीमध्ये या ठिकाणी चौ तिसऱ्या सेमीमध्ये या ठिकाणी सामना निकाल झाला होता. नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव आणि शुभम भालचंद्र ठाकूर बेंडखळ उरण या दोन गाड्यांचा सामना निकाल झाला होता. परंतु या ठिकाणी दोघांमध्ये संगनमत झालं नाही आणि ती गाडी पळालेली नाही. त्यांचा या ठिकाणी उत्तेजनार्थ म्हणून या ठिकाणी नववा क्रमांक आलेला आहे.
सुंदर गाडी पळाली गट आणि सेमीला. नाचाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, स्वामी साई सचिन शेठ घरत, कडा ओवळे यांचा बकासूर आणि त्यांच्याबरोबर विरकरवाडीकरांचा गरुडा आणि त्यांना या ठिकाणी सेमीला सामना झाला होता. राजवीर रमेश भैया बर्गे एकसष्ट, आदेश साळुंके देगावकरांचा दखल आणि त्यांच्याबरोबर पळाला रॉयल कारवार ग्रुप महाराष्ट्र राज्य, सौरभदादा जाधव स्वर्गीय जीवा फॅन्स क्लब गुरसाळेकरांचा लकी. या दोन्ही बैलगाडी मालकांचं अभिनंदन.
सुंदर अशा मैदानातील आठ नंबरचा मानकरी, आठव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक नऊ मध्ये ज्या आठव्या सेमीमध्ये सामना झाला होता ती गाडी या ठिकाणी फायनल साठी पळाली. ती नऊ नंबर तासावर पळाली गाडी खुशी प्रज्योत माने खेड सातारा या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली कुमारी खुशी प्रज्योत माने खेड सातारा, कैलासवासी संजय अप्पा माने खेडकरांचं विमान पळालं आणि त्यांच्याबरोबर स्वराज्य आठशे पंचावन्न फॅन्स क्लब जामनेर, विकास ड्रायव्हर आपसिंग आणि अण्णा पैलवान सासुरेकरांचा या ठिकाणी स्वराज पळाला.
सुंदर अशा मैदानाचा सात नंबरचा मानकरी, सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पळाली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न सूरज शेठ बनसोडे, तुषार शेठ पवार, सोनू शेठ जाधव सुरली या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली ज्योतिर्लिंग बसन्न सूरज शेठ बनसोडे, तुषार शेठ पवार, सोनू शेठ जाधव सुरली यांचा सुंदर आणि त्यांच्याबरोबर पद्मावती प्रतिष्ठान भोगाव पुणे रोमन ग्रुप सापकरांचा रोमन पळाला. रोमन आणि सुंदर आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं आणि त्या मैदानाचा सहा नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी कुमारी शुभ्रा साईनाथ शेठ भारती सुधागड पाली या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली शुभ्रा साईनाथ भारती सुधागड पाली यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. एस के पाटील वाणीवाडी, कैलासवासी मोन्या ग्रुप चिंचनेर यांचा या ठिकाणी निशान पळाला आणि त्याच्याबरोबर बाबा पळाला. बाबा आणि निशान आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
सुंदर अशा मैदानातील पाच नंबरचा मानकरी, पाचव्या क्रमांकाचा मानकरी पाच नंबर पटकावला. तास क्रमांक एक मधून पळाली गाडी श्रीनाथ प्रसन्न दिनकर शेठ शिंगाडे खरशिंगे या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्रीनाथ प्रसन्न दिनकर शेठ शिंगाडे खरशिंगेकरांचं पॉकलँड आणि त्यांच्यावर पळाला स्वर्गीय सचिन आबा सावंत मुळीखेडी तासगावकरांचा शंभू. शंभू आणि पॉकलँड आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानाचा चार नंबरचा मानकरी, चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सात मधून पळाली गाडी शुभम भालचंद्र ठाकूर मेन बेंडकर उरण या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सुमिता तद्रे जाधव पुसेगाव, रिदान बंडीसेन मात्रे डोंबिवली आणि राहुल बापू जाधव पुसेगावकरांचा पक्षा आणि त्यांच्याबरोबर पळाला झेंडा पंच राजेंद्र बापू धनवडे कोरेगावकरांचे रायफल. रायफल आणि पक्षा आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
सुंदर अशा मैदानाचा तीन नंबरचा मानकरी, तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ओंकार गाडगे बेलदारवाडी, महाराष्ट्र केसरी गरुड ग्रुप चिंचनेर यांचा सर्किट आणि त्यांच्याबरोबर पळाला मनाली सतीश तावरे रायगावकरांचा चतुर. चतुर आणि सर्किट आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा दोन नंबरचा मानकरी, द्वितीय क्रमांकाचा मानकरी ज्या गाडीचं चाक तुटून या ठिकाणी गाडी पळाली तास क्रमांक चार मधून पळाली गाडी गुरुदेव दत्त प्रसन्न श्यामाबा आष्टेकर कोरोली सातारा या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्या गाडीने या ठिकाणी खालनं सुटल्यापासून लक्ष वेधून घेतलं, चाक तुटून सुद्धा वाऱ्याच्या वेगानं गाडी पळत होती. ती या ठिकाणी श्यामा वाष्टेकर कोडोली सातारकरांचा लकी आणि त्यांच्याबरोबर पळाला हॉटेल जिवाळा ग्रुप अंगापूर, सरपंच विश्वनाथ कंचे अंगापूर यांचा सुंदर सुंदर आणि लक्की शेठ आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि अंगला यात्रेनिमित्त आयोजित केलेला एक आदत एक बैल मैदानाचा एक नंबरचा मानकरी, एक नंबरचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी रायफल नकरा चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर सातारा या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. रायफल नकऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर ग्रुप सातारा, संतोष नाना कापसे मारवाडीकरांचा घरचा साज. एका मालकाची दोन बैल पळाली, नखरे आणि रायफल. आणि सुंदर अशी गाडी पळवली. घरचा ड्रायव्हर आजू ड्रायव्हर कोंडवेकरांनी घरचा साज या ठिकाणी आजच्या मैदानासाठी एक नंबर एक नंबरसाठी या ठिकाणी पात्र आला. विजेत्या बैलगाडी मालकांचं, त्यावरती बसल्या सर्व चालकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.